नमस्कार मंडळी, तर वेट करा माझ्या फायनल लुकसाठी. तर मी इकडं माझं मेकअप करत होते, तर फर्स्ट कोणाकडून करत होते, तर ही आहे माझी मैत्रीण, एकदम जवळची मैत्रीण. तर तिच्याकडूनच मी माझा मेकअप करत होते आणि ती ना पाटोद्याच्या जवळच्या गावची आहे, तर तिथून आली होती मेकअप करण्यासाठी, कारण तिला खूप एकदम मला नॅचरल पद्धतीने मेकअप आवडतं आणि सेम ती तशीच करते. आता बघा तुम्ही, मी ना इकडं गेले होते वॉटर पार्कला, त्याच्यामुळे माझा चेहरा एवढा जास्त खराब झाला होता ना, पूर्ण काळवंडला होता आणि चेहऱ्यावर नुसते बघा पिंपल्सच होते, पिंपल्स, खूप जास्त पिंपल्स होते. तरीही तिने एवढा छान मेकअप केला आणि एकदम तसलं पांढरं पांढरं तोंड नव्हतं दिसत, काही नव्हतं, एकदम नॅचरल लुक केला होता आणि खूप सुंदर असा लुक केला होता. मला तर खूप जास्त आवडला, कारण मी खूप म्हणजे मी एक्सपेक्टच केला नव्हता एवढं छान मेकअप होईल म्हणून. आणि मेकअप करून कुठं जाणार होते हेही मी तुम्हाला सांगते. तर ही ज्वेलरी का ती पण तीच बनवते, खूप छान अशी तिने ज्वेलरी बनवली होती. त्यानंतर इकडं आम्ही थोडे कॉमेडी व्हिडिओज काढले आणि त्यानंतर आम्ही गेलो शूटसाठी. तर मकर संक्रांती स्पेशल शूट करायचं होतं. ॲक्च्युली लाईट नसल्यामुळं, आमची लाईट गेली होती म्हणून हेअरस्टाईलला थोडं ते क्रम्पिंग वगैरे करायला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं काहीच केलेलं नाही आहे. फक्त तिने अशीच नॉर्मल हेअरस्टाईल केली आहे, पण लुक एवढा सुपर झाला होता आणि सुपर कूल. आतापर्यंत मी जेवढे मेकअप केले त्यात सगळ्यात बेस्ट म्हटलं तरी हाच होता. आणि जेव्हा आम्ही लोकेशनला गेलतो का तेव्हा तो लुक त्या लोकेशनला एकदम बेस्ट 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 वाटत होता, खूप मस्त. मला तर आवडलाच लुक, पण ज्यांनी पण मला त्या लुकवरती रिअलमध्ये बघितलं, माझ्या घरचे आजूबाजूचे ते सगळेच मला नंतर म्हणले खूप मस्त लुक झाला होता म्हणून, खूप सुंदर दिसत होती तू म्हणून. तर जर कोणाला इकडं आमच्या आजूबाजूचे असतील नेकनूरमधले किंवा पाटोदा किंवा नेकनूर पाटोदा किंवा इकडं मांजरसुंबा केज, तर कळसंबर इकडं ती येते मेकअप करायला. कंटिन्यू तिला ऑर्डर असतात, त्याच्यामुळे जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला थोडं अगोदरच द्यावं लागेल, कारण तिला कंटिन्यू ऑर्डर असतात मेकअपच्या. सो तिची इंस्टाग्रामची ID आहे पूनम करांडे म्हणून, तर तिथेही तुम्ही जाऊन हे करू शकता. मी इथं इंस्टाग्रामची ID तर फोटो टाकते, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर कन्फर्म करू शकता तुमची. तर खूप मस्त तिला ना सगळे ज्वेलरी वगैरे बनवता पण येतात, मेकअप पण करता येतो. आणि एकदम माझ्या एवढाच चेहरा खराब झाला होता आणि एकदम तसलं पांढरं पांढरं न करता एकदम नॅचरलमधून खूप सुंदर मेकअप केला होता तिने, एकदम कमी वेळामध्ये. एकतर आमच्याकडं वेळ नव्हता, त्याच्यामुळे पटकन पटकन केला होता, पण एवढा सुंदर केला होता, खूप मस्त. बघा आमची जोडी कशी दिसते नक्की सांगा. तर हे होते आमचे कॅमेरामॅन, जे की फोटो खूप छान काढतात. तर त्यांनी आमचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, काही कॉमेडी व्हिडिओ काढले, जे की तुम्हाला लवकरच बघायला भेटतील माझ्या चॅनलवरती, इंस्टाग्रामच्या प्लस फेसबुकच्या, जिथे व्हिडिओ बघताय तिथे बघायला भेटेल नक्की. आणि माझा लुक कसा वाटला ना एकदम खरं खरं सांगा आणि नक्की सांगा की कसा वाटत होता माझा लुक. तर त्यानंतर मेकअप वगैरे करण्यासाठी शिवांशला आम्ही ठेवलं होतं मम्मीकडं, कारण त्यांनी बेजार केलं असतं. मग आम्ही गावातलं, रानात खूप मच्छर चावते, तर गावातलं कूलर घेऊन गेलो शेतामध्ये शिवला आणायला. झोपला होता तो, तर म्हणलं त्याला नेऊन ठेवावं तिथं कूलर आणि त्याला चल चल म्हणलं, पण तो बिचारा काही आमच्यासोबत आला नाही. आम्हाला वापस हाता हलवीतच यावं लागलं. चला.